नमस्कार मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं कुरेश मोटिवेशनल मार्केट इन्फॉर्मेशन या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध असं मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका येथे आणि आपण या चॅनलद्वारे दर दिवशी या मंडीचे काय भाव जातात ते दाखवण्याचा आपल्याला प्रयत्न करीत आहे. तर मित्रांनो, अ, असेच या मंडीचे रोज भाव बघण्याकरता जास्तीत जास्त लाईक करत चला आणि आपण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब पण करत चला, कारण आपले लवकरच टेन के सबस्क्रायबर पूर्ण होणार आहे. जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून आपले लवकरच अ, फक्त अ, काही अ, एक तीनशे चारशे आपल्याला सबस्क्रायबरची जरूरत आहे. लवकरच आप म्हणजे आपण निर्णय केला तर एका दिवसात पण पूर्ण होईल. मित्रांनो, जास्तीत जास्त लाईक आणि प्रत्येक अ, जे शेतकरी मित्र आहे आपले त्यांच्याकडे पाठवण्याचा हा व्हिडिओ प्रयत्न करा. तर मित्रांनो, बोलूया आजच्या भावाबद्दल. सध्या वाजलेले बघा आता साडेचार वाजलेले आणि आजची तारीख तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सध्या आपल्या मार्केटमध्ये काय भाव सुरू आहे हे आपण व्यापाऱ्याशी चर्चा करू आणि जाणून घेऊया. मित्रांनो, आपण आलेलो बघा अ, रईस शेख यांच्या काट्यावर, जे आपल्या मंडीतले अ, त्यांना दाजी म्हणून ओळखले जातात आणि नेहमी ते आपल्याला भाव दाखवण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांचा आता जे य- स- प्रत्येक व्यापारीचा कसा असतो, सध्या बिझी शेड्यूल आहे, कारण माल घेण्याची ही सगळी म- म्हणजे जबाबदारी असते या सध्याच्या टायमाला. तर या अ, टायमामध्ये त्यांचा अनमोल जे वेळ आहे ते आपल्याला देतात मित्रांनो. तर आप- विचारूया आपण आज त्यांच्या भावाबद्दल, तर आज त्यांनी काय भाव माल घेतलेला आहे. तो अ, हमारे चैनल में आपका स्वागत है रईस भाई. अ, आज आपने जो माल खरीदे, हमें बताइए कि अभी आज क्या क्या लिया आपने?
शिमला लिए, बळीराम लिए, पोपट लिए, वाल, गोबी, जी फोर, ज्वेलरी.
हाँ, बड़ीराम लिए, जी फोर लिए, बरं. जो अभी इसके जो साढ़े चार बज रहे हैं अभी फिलहाल में, अ, आप मराठी में बात कर, कर सकते हैं ना आपसे?
मराठी.
तर सध्या जे आता साडेचार वाजलेले आहे, तर सध्या अ, मार्केटमध्ये आता आरमार मिरचीचे काय भाव सुरू आहे सध्याचे?
आरमार मिरची चालू आहे पंचेचाळीस ते चाळीस रुपयापर्यंत.
पंचेचाळीस चाळीस.
हां,
आणि जी फोरचे काय भाव आहे आज?
जी फोर जी फोर तीस पंचेचाळीस रुपयापर्यंत.
जी फोर पंचेचाळीस रुपयापर्यंत.
हां, जी फोर पंचेचाळीस.
बरं, हे एकदम आज अ, म- काल जे मार्केट मार्केट गेलेलं होतं सत्तरच्या वरती मार्केट चाललं होतं, मग सत्तर त्र्याहत्तर बहात्तर, एकदम अ, न- म्हणजे निम्म्यात कसं काय घसरण झाली बरं, काय कारण असू शकतं याचं?
हे आज बॉर्डर बंद असते.
बॉर्डर बंद असते आज.
हो.
अजून दुसरं काय ज- म्हणजे दिल्ली वगैरेचं काय लोडिंगचं काय कसं प्रभाव?
नाही, दिल्ली गिल्लीचं काही परिणाम पडत नाही, कारण की बॉर्डर आज तिकडं बंगालला गाड्या जात नाही आज.
बंगालला गाडी म्हणजे हे पंधरा ऑगस्टचं कारण असू शकतं का?
तसं पण होऊ शकतं पंधरा ऑगस्टच कारण.
पंधरा ऑगस्टमुळं म्हणजे अजून एक दोन दिवस काय वाटतं बरं, भाव असेच राहणार का?
हो, भाव असेच राहतील जेमतेम.
भाव जेमतेम असेच राहतील. अं, अजून त्यानंतर आपण जे माल घेतलेला आहे, तर मला आज अं, म्हणजे काही काही शेत मी शेतकरी मित्रांचं हे पण होतं की मालाची क्वालिटी पण अं, त्यांनी दाखवली पाहिजे. तर मी असं आपल्याला सांगेल का आपण अं, जे आज घेतलेलं आहे, आता हा आपण गवार घेतलेला आहे, मी कॅमेरामॅनला दाखवेल का त्याची क्वालिटी दाखवण्याकरता.
अच्छा, हा गावार घेतला
काय भाव घेतलेला हा गवार?
तीस ते पस्तीस रुपयापर्यंत गावावर घेतला.
तीस ते पस्तीस रुपयापर्यंत.
हो हो.
हां बरं, अजून आपण अं, जे दुसरा माल घेतलेला आहे, ही ज्वेलरी घेतलेली, ही काय भाव घेतलेली आहे ज्वेलरी?
ही ज्वेलरी घेतली पंचवीस ते तीस रुपयापर्यंत.
पंचवीस ते तीस रुपयापर्यंत.
हां.
हां बरं, त्यानंतर आपण अजून हे बीन्स पण आलेले आहे बघा आपल्याकडे, बीन्स पण दिसते
बीन्स घेतला हा पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत.
पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत.
हो.
बरं, शिमला घेतलेली. त्यानंतर हा वाल दिसतोय आपला साधा वाल
हा वाल घेतला तीस ते पस्तीस रुपये.
तीस ते पस्तीस रुपयापर्यंत.
हां.
त्यानंतर अजून ही शिमला पण घेतलेली आपण. हे काय भाव घेतलेले आहे?
ही शिमला चौदा रुपयापर्यंत.
चौदा रुपयापर्यंत. म्हणजे चांगली क्वालिटीची शिमला काय भाव सुरू आहे आता?
चांगल्या क्वालिटीची शिमला चौदा ते पंधरा रुपये जास्तीत जास्त.
चौदा ते पंधरा. आणि जी बळीराम मिरची त्याचे काय भाव आहे आज?
बळीराम पंधरा ते अठरा रुपये.
पंधरा ते अठरा रुपयापर्यंत.
हां.
अजून म्हणजे माझ्या विचारण्यानुसार अजून कुठली मिरची राहिलेली का जे आप आपल्याला विचारत? गोबीचं काय भाव बरं आज? गोबी घेतलेली आपण
गोबी घेतली आज आपण अठरा ते वीस रुपयापर्यंत.
अठरा ते वीस रुपयापर्यंत, म्हणजे चांगली क्वालिटीचे माल असला तर.
हो, चांगल्या क्वालिटीची गोबी.
त्यानंतर पोपट पण आलेला आहे बघा आपल्याकडं
पोपट पण घेतला ना छत्तीस ते तीस रुपयापर्यंत, छत्तीस तीस.
छत्तीस तीस रुपयापर्यंत.
हो,
चा चांगल्या प्रकाराचा असला तर.
चांगल्या प्रकारचा.
बरं,
अगोदर छत्तीसचे रेट होते, नंतर तीसचे झाले मालाची आवक वाढल्यामुळे.
नंतर तीसशे झाले मालाच्या आवकनुसार.
हां.
तर मित्रांनो, हे आपण व्हिडिओ बनवताना सध्या साडेचार वाजलेले आहे आणि साडेचार वाजायचे जे भाव आहे हे आपण दाखवत आहे. शेवटी मार्केट मित्रांनो एक दोन रुपयात वाढ किंवा घसरण पुन्हा जाणू शकते, कारण सध्या आज जे एकदम घसरण दाखवली, कारण काल सत्तर बहात्तर रुपयापर्यंत पण मिरची गेलेली होती. पण काय झालेलं आहे आता पंधरा ऑगस्टमुळं तिथं बॉर्डर पण बंद असणार आहे आणि काय मी व्यापाऱ्यांशी पण चर्चा केली, त्यांनी असे पण कारण दाखवलेलं आहे का जे दिल्लीचे लोडिंग आहे ते पण बंद आहे, म्हणजे किंचित बंद आहे, काय एक दोन सुरू असू शकतात. त्यामुळे हे बाजार म्हणजे एकदम घसरण झालेले आहे, कारण आपला जे माल आहे आता आपला फक्त हे लोकल मंडीला सुरू राहणार आहे. अजून बाकीचे जे व्यापारी वर्ग हे व्हिडिओ बघतात इथून तिथून, ते मला कमेंटमध्ये व्यापाऱ्यांचा नंबरशी बोलतात, त्यांना काही कॉन्टॅक्ट करायचा असेल तर आपण रईस बीशी कॉन्टॅक्ट करू शकतो. त्यांचा आपला आप नंबर बोलो, आपका नंबर अगर कोई आपको कॉन्टैक्ट करना चाहे, शेतकरी हो या व्यापारी कोई हो तो
सत्त्याण्णव तीस नव्वद बत्तीस बावीस.
एक बार दोबारा बोल दो उनको.
सत्त्याण्णव तीस नव्वद बत्तीस बावीस.
बत्तीस बावीस. शुक्रिया हमसे बात करने के लिए. तर मित्रांनो, कोणा शेतकरीला त्यांना कॉल करत असेल किंवा मालाबद्दल विचारत असेल किंवा एखाद्या व्यापारीला त्यांचं विचारत असेल, या नंबरवरती कॉल करू शकता. आजचे आपण भाव दाखवलेले मित्रांनो. दररोज अशी अपडेट बघण्याकरता या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करत चला आणि इतर शेतकरी मित्रापर्यंत पण शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला दर दिवशी या मंडीची अपडेट भेटत राहील. तर मित्रांनो, आज थोडीशी घसरण आपल्याला मार्केटमध्ये जाणवते मित्रांनो. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्याकरता लाईक करत चला. तर उद्या पुन्हा भेटूया आपण, जसे पण या मंडीचे भाव पण होतात तसं आपल्याला भाव दाखवण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, चॅनलला शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.